जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबार येथील तहसीलदार नितीन गर्जे यांच्याविरुद्ध शिवसेना उबाठा पक्षामार्फत निवेदनाद्वारे तक्रार. तक्रारीची दखल न घेतल्यास एक ऑगस्ट रोजी आंदोलनाचा इशारा. नंदुरबार येथील तहसीलदार नितीन गर्जे यांचा मनमानी कारभार व सामान्य नागरिकांना होणाऱ्या त्रासाबद्दल त्यांच्यावर कारवाई करावी या मागणीकरिता शिवसेना उबाठा पक्षामार्फत जिल्हा महानगर प्रमुख पंडित माळी यांच्या नेतृत्वाखाली जिल्हाधिकारी कार्यालयात निवेदन देण्यात आले. येथील शिवसेना उबाठा पक्षामार्फत तहसीलदार नितीन गर्जे यांच्या विरोधात जिल्हाधिकारी कार्यालयात निवासी उपजिल्हाधिकारी निलेश भामरे यांना निवेदन देण्यात आले. यावेळी शिवसेनेचे पदाधिकारी उपस्थित होते. शहर व तालुक्यातील सामान्य नागरिकांसह जबाबदार व्यक्ती व राजकीय प्रतिनिधी गेल्यावर त्यांना व्यवस्थित पद्धतीने वागणूक मिळत नाही, कुठलेही काम वेळेत होत नाही, बराच वेळ भेटीसाठी प्रतीक्षा करावी लागते. शहराबाहेरील रस्त्यावरून संध्याकाळी सहा वाजेनंतर वाळू डंपरला बंदी असताना रात्रभर चिरीमिरीचा व्यवहार करून वाळूचे डंपर सुरू असतात. ज्यांचे साटे लोटे होत नाही त्यांचे डंपर कारवाई करून जमा करण्यात आले आहे. शहर व तालुक्यात वाळू वाहतुकीमुळे रस्त्यांची दयनीय अवस्था झाली आहे. यामुळे अनेक अपघात झाले आहेत. गेल्या चार महिन्यात अनेकांनी वाळूच्या डंपरमुळे अनेक ठिकाणी प्राणहानी झाली आहे. त्यात गर्भवती महिलांचा तसेच एक पत्रकार यासह अनेकांनी आपला प्राण गमावला आहे. या संदर्भात संबंधित अधिकाऱ्यांवर गुन्हा दाखल करावा. तसेच टेकड्यांवरील गौण खनिज माफियांमार्फत पोखरण्यात येत आहे. त्यामुळे पर्यावरण संवर्धनाचे नुकसान होत आहे. पाताळगंगा नदीत गौण खनिज करून नदीवरील अतिक्रमण करण्याचे चित्र दिसून येत आहे. भूमाफियांकडून सर्रास उल्लंघन होत असल्याचे दिसून येत आहे. यांच्यावर तहसीलदार यांचा वरदहस्त असल्याचे चित्र दिसत आहे. तसेच संगणकीय सातबारा उतार्यावर काही चूक झाली असल्यास संबंधित तलाठी हे खातेदाराच्या अर्जावरून कलम एकशे पंचावन्न खाली ऑनलाईन दुरुस्तीची नोंद टाकतात. त्याची ऑनलाईन मंजुरी तहसीलदार यांच्या मान्यतेने होत असते. तसेच भोगवटदार वर्ग दोन या बाबतीत दुय्यम निबंधक कार्यालयात दस्तावेज नोंदणीसाठी तहसीलदार यांच्या ऑनलाईन मंजुरीची आवश्यकता असते. त्यासाठी देखील टाळाटाळ करण्यात येत आहे. तहसीलदार हे तहसील कार्यालयात सदर विषयी ऑफलाईन अर्ज मागवून तहसीलदार व तहसील कार्यालयातील संबंधित कर्मचारी हे खातेदारांकडून मोठ्या प्रमाणावर रकमेची मागणी करतात. ज्यांनी पैसे दिले त्यांचे काम लवकर होते, बाकी लोकांच्या कामास अडचण निर्माण होत असते. या संदर्भात सखोल चौकशी करून संबंधित अधिकाऱ्यांवर कारवाई करण्यात यावी.
कारवाई न झाल्यास शिवसेना उबाठा पक्षामार्फत एक ऑगस्ट रोजी तहसील कार्यालयासमोर धरणे आंदोलन करण्यात येईल. यात पक्षाचे पदाधिकारी व शिवसेवक सहभागी होतील असे निवेदनात नमूद करण्यात आले आहे. नंदुरबार येथील तहसीलदार यांच्या विरोधात कुणाच्या तक्रारी असल्यास त्यांनी शिवसेना उबाठा पक्षाच्या महाराष्ट्र व्यायाम शाळेजवळील कार्यालयात पंडित माळी यांच्याकडे द्याव्यात असे आवाहन करण्यात आले आहे. निवेदनावर जिल्हा महानगर प्रमुख पंडित माळी, सुनील सोनार, जिल्हा महिला आघाडी प्रमुख रीना पाडवी, तालुका प्रमुख रमेश पाटील, शहर महिला आघाडी प्रमुख चेतना माळी, तालुका उपप्रमुख सुनील पवार, ज्येष्ठ शिवसेवक डॉक्टर हेमंत शर्मा, उपमहानगर प्रमुख इम्तियाज कुरेशी, शहर समन्वयक अक्षय श्रीखंडे, मीडिया प्रमुख राज पाटील, जिल्हा सचिव दिनेश भोये, गटप्रमुख जफर शाह, दिलीप पाटील, उपतालुका प्रमुख अमृत ठाकरे, महिला उपतालुका प्रमुख चारू बागुल यांच्या स्वाक्षऱ्या आहेत.
आम्ही आज कलेक्टर साहेबांना निवेदन देण्यात आलेलो होतो, पण तहसीलदार साहेब जे नंदुरबारचे पब्लिक नंदुरबार तालुक्यामध्ये कामं करायला येतात, ते साहेब बिलकुल काम करत नाही. आणि नंदुरबारमध्ये जे रेतीचे डंपर चालले त्याच्यामुळे नंदुरबार शहरामध्ये चार ब बळी गेलेले आहेत, तरीही त्या डंपरवाल्यांवर कुठलीच कारवाई करत नाही. आणि जे कुठलंही काम राहिलं तर त्यांचे साठलोटे ते व्यवहार आहे आणि नाही त्यांनी त्यांची नाही बदली झाली एवढ्या आठ दिवसात तर तीव्र आंदोलन आम्ही तहसील
सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.
आज आम्ही उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाकडनं आज त नंदुरबार तहसीलदारांच्या विरोधामध्ये आज जिल्हाधिकार्यालयामध्ये जिल्हाधिकारी साहेबांना आज निवेदन देण्यात आलं आहे. या निवेदनात आम्ही असं म्हटलं आहे की तहसीलदार साहेबांना मागच्या आठ दिवसापूर्वी आम्ही भारतीय सैन्य यांच्या निषेध जे निवेदन द्यायला गेलो त्यावेळी त्यांना पूर्वी सूचना देऊन हे ते उपस्थित न होते आणि निवेदन देण्यासाठी ते टाळाटाळ करतात. तर हे जे काही त्यांचं कार्य आहे हे चुकीचे आहे, त्यांच्या मनात सहकार्याची भावना नाही आहे. त्यावेळीही त्यांना त्यांच्या विरोधात कारवाई करण्यासाठी आम्ही निवेदन दिलं आहे आणि आज देखील आम्ही त्यांच्यावर कारवाई करण्यात यावी यासाठी निवेदन दिलं आहे. आणि त्या निवेदनात आम्ही असं म्हटलं आहे की जे काही आपलं नंदुरबार तालुक्यामध्ये जो भ्रष्ट कारभार चालू आहे त्याच्यावर साहेबांचं, तहसीलदार साहेबांचं बिलकुल लक्ष नाही आहे. नंदुरबार तालुक्यामध्ये वाळू वाहतूक ही भरपूर चालू आहे, त्याच्यावर त्यांचं लक्ष नाही आहे. आणि ज्या वाळू वाहतुकीच्या गाड्या हे नंदुरबार शहराच्या मध्यभागी चालतात आणि त्या त्या वाहतुकीमुळे शहरातील अनेक लोकांचे बळी गेलेले आहे आणि हे बळीचे सत्र हे चार महिन्यापासून चालू आहे. मागील महिन्यामध्ये एक गर्भवती महिलेचं जीव गेलेला आहे आणि हे वाळू वाहतुकीचे जे काही भ्रष्ट कारभार चालू आहे याच्यावर तहसीलदारांचं मिलीभगत आहे किंवा त्यांचं हात आहे असं आपण समजलं पाहिजे, कारवाई करत नाही. आणि पुढील जे काही विषय आहे अनेक किरकोळ महिलांचे जे तहसीलदार ऑफिसला किरकोळ कागदपत्रे असतात किंवा काही दाखले असतात ते दाखल्यांसाठीही तासन तास बसून राहावं लागतं. महिला आजचा कामाचे दिवस आहे किंवा शेतामध्येही कामाचे दिवस आहे, पाणी पावसाचे दिवस आहे, महिला तहसील ऑफिसला आल्यावर त्यांना कोणत्याही पद्धतीचे सहकार्य त्या तहसीलदार कार्यालयात घेतलं जात नाही आणि तहसीलदारांच्या ह्या सर्व विषयावर दुर्लक्ष होत आहे. त्यामुळे आम्ही या ठिकाणी आंदोलन करत आहे. त्यांच्या विरोधात कारवाई झाली नाही तर आम्ही एक तारखेला शिवसेना उद्धव बाळासाहेब पक्षाच्या वतीने तीव्र आंदोलन करणार आहे.